श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, आता तू एक विलक्षण उंचीवर जाणार आहेस, कारण मी तुला आशीर्वादासाठी निवडले आहे. प्रत्येकालाच ती उंची गाठता येत नाही. जे पात्र आहेत तेच ती उंची गाठू शकतील. ही फिल्ट्रेशन प्रोसेस म्हणजेच गाळणी प्रक्रिया. स्वामी म्हणतात की कोणाकोणाला यशाच्या शिखरावर न्यायचे आहे आणि कोणाला नाही. त्यामुळे तुम्हाला कोणी सोडून गेलं तर रडत बसू नका. समजून जा की त्यांचा विजा संपला आहे. आता नवीन प्रवास, नवीन सोबती येणार आहे. आता तुमच्या हृदयातील ती जागा बघा जी फक्त विश्वासाने भरलेली आहे. ती एक ज्योत, तिथे एक ज्योत पेटवा. ही ज्योत सांगते की बाहेर कितीही अंधार असू द्या, माझ्या आतला स्वामींचा प्रकाश कधीच विझणार नाही. तुम्ही जिंकणार आहात, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. फक्त जिंकण्याची घाई करू नका. खेळाचा आनंद घ्या, कारण तुमचा कोच म्हणजे मार्गदर्शक जगाचा मालक आहे. आता या प्रवासाच्या एका अशा नाजूक वळणावर आपण येऊन पोहोचलो आहोत जिथे शब्दांपेक्षा तुमच्या हृदयाची धडधड स्वामींना जास्तच स्पष्ट ऐकू येत आहे. तुम्ही कधी स्वतःच्या श्वासाकडे लक्ष दिले आहे का? आपण झोपलो तरी श्वास सुरूच असतो. हा श्वास कोण चालवत? आपली बुद्धी नाही, आपली ताकद नाही, तर ती एक अदृश्य शक्ती चालवते. मंडळी, ती शक्ती दुसरी तिसरी कोण नसून तुमचे स्वामी आहेत. विचार करा, जो समर्थ तुमच्या नकळत तुमचा श्वास जपतो तो तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गरजांकडे दुर्लक्ष करेल का? कदापि नाही. तुमचा श्वास चालू ठेवण्यामागे त्यांचा एकच हेतू आहे, तो म्हणजे तुमच्या हातून काहीतरी मंगल घडावं, काहीतरी पवित्र घडावं. आजवर तुम्ही आरशात पाहताना स्वतःच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या किंवा डोळ्याच्या खालील काळी वर्तुळं पाहिली असतील, पण आता पुन्हा एकदा आरशात बघा. त्या डोळ्यांच्या खोलवर तुम्हाला एक नवीन चमक दिसेल. ही चमक कशाची आहे माहीत आहे का? ही चमक आहे निश्चिंत तेजाची. जेव्हा लहान मूल आईच्या कडेवर असतं तेव्हा त्याला खाली पडण्याची भीती नसते. तशीच काहीशी अवस्था आता तुमची झाली आहे. जगाचं वारं कितीही सुसाट्याने वाहू दे, तुमच्या मनातला दिवा आता विझणार नाही, कारण त्या दिव्याभोवती स्वामींनी आपल्या हातांचा आडोसा धरला आहे. अनेकदा तुम्हाला वाटतं की माझ्या हातून स्वामींची सेवा घडत नाही, मला वेळ मिळत नाही. पण बाळा, अक्कलकोटच्या राजाला तुझा वेळ नको आहे, त्याला तुझा भाव हवा आहे. तू रस्त्याने चाललेल्या एखाद्या कुत्र्याला बिस्किटचा पुडा दिलास किंवा तहानलेल्या झाडाला तांब्याभर पाणी ओतलंस तर ती पूजाच आहे. स्वामी म्हणतात, माझ्या मूर्तीवर दुधाचा अभिषेक करण्यापेक्षा एखाद्या उपाशी लेकराच्या पोटात दोन घास भरावं, मला तुझी पूजा पोहोचेल, ही जाणीव ज्याला झाली त्याला देवळात जाण्याचीही गरज उरत नाही, कारण त्याचं घरच देवालय बनतं. तुमच्या आयुष्यात आता एक जादू घडणार आहे, जिला आपण समाधान म्हणतो. आजवर तुम्हाला कितीही मिळालं तरी अजून हवं अशी हाव होती, पण आता स्वामी तुम्हाला अशी तृप्ती देतील की चटणी भाकरीतही तुम्हाला पक्वान्नांची चव लागेल, सुखाची व्याख्या बदलेल. मऊ गादीवरही ज्यांना झोप लागत नाही त्यांच्या तुम्ही असणार नाही. तर दिवसभर कष्ट करून स्वामींचं नाव घेऊन जमिनीवर पाठ टेकताच तुम्हाला शांत झोप लागेल. हे सुख बाजारात विकत मिळत नाही, हे फक्त स्वामींच्या चरणाशी मिळतं. कधी कधी तुमच्या मनात येईल की माझे जुने भोग कधी संपणार आहे, तर लक्षात घ्या, अग्नीमध्ये पडल्याशिवाय सोनं शुद्ध होत नाही. तुमच्या आयुष्यातील दुःखाची धग आता कमी होत चालली आहे, ती राख होण्याची वेळ आली आहे आणि त्या राखेतूनच तुमचं नवीन भविष्य जन्माला येणार आहे. कोळशाच्या खाणीतच हिरे सापडतात, तसेच तुमच्या दुःखाच्या गर्भातच सुखाचा जन्म लपलेला आहे. फक्त थोडासा धीर धरा. प्रसूतीची कळा सोसल्याशिवाय मातेच्या कुशीत बाळ येत नाही, तसंच त्रासाच्या कळा सोसल्याशिवाय सुखाचं बाळ तुमच्या पदरात पडणार नाही. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी हवी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमच्या जीवनात सर्व काही व्यवस्थित व्हावं, तुमची दुःख कष्ट संपावीत, तर हा एक मंत्र तुम्ही निश्चित ऐका, संपूर्ण ऐका. अर्धवट ऐकून स्वामींचा अपमान तुम्ही करू नका. हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर
ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते.
आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो.
पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.